जय श्रीराम. आद्य गोरक्षक श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने आज पुन्हा आपली गोमाता एक वाचवण्यात यश आलेली आहे. म्हणजे असं की आमच्या गावातील, उधळी गावातील आमचे जीवनदादा पाटील यांच्या सहकार्यामुळे रवींद्रदादा माळी, खिरोदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव यांना हे दान देण्यात येत आहे आणि ते याच्यामुळे गोमातेचं संरक्षण चांगल्या प्रकारे करतील आणि त्यांचा सत्कार आमचे दादा दादा त्यांचा सत्कार करतील.
अरे काही.
व्हिडिओ राहू दे, कट नको करू. आज गोरक्षकाचं नाव काही लोकांनी बदनाम करण्याला लावलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की समोरची व्यक्ती शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा एक गोरक्षकाला एक गाय दान दिले आहे. यांनी पाहू शकलं असतं की आज ती गाय जास्त म्हातारी नव्हे तर चांगल्या प्रकारे आहे. जर कच्चाच्या दारात जर गेली असती, तिचे कमीत कमी 20 ते 15 हजार आले असते. परंतु शेतकऱ्याच्या मनात काय हे आहे की आमची गोमाता हे सुरक्षित घरी जायला पाहिजे व तिची कत्तल झाली नाही पाहिजे. जय श्रीराम.